हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज आम्ही निघालो आहे कुठे, तर आम्ही चाललो आहे पुण्यातल्या शेतामध्ये. म्हणजेच तुम्ही कंटिन्यू पाहत राहा. तर मी चालले आहे, नणंद आहे आमची वाघोलीला, तर तिकडे चालले आहे. तर माझे अहो मला गाडीवरती सोडणार आहेत, तर टू व्हीलरवरती कुठे तर पी सी एम सीपर्यंत सोडणार आहेत ते. जागोजागी बघा कशी छान अशी शिवजयंतीची, आज शिवजयंती असल्यामुळे जागोजागी अशी छान छान तयारी चालू आहे. जिकडे पाहावे तिकडे शिवजयंतीचा उत्साह आहे. आणि जाता जाता असा छोटासा एक व्हिडिओ क्लिक केला. तुम्ही पाहू शकता हे निलगिरीचे झाडं आहेत, तुम्हाला माहिती आहेत का? बऱ्याच दिवसांनी हे मला पाहायला मिळाले आणि तुम्ही पाहू शकता आम्ही इथे आलेलो आहे. असंच आता पुढे आम्ही जात आहे टू टू व्हीलरवरतीच आणि तिथून आम्ही पी एम टीने जाणार आहोत. तर असं इथंपर्यंत आम्ही आलो आणि माझ्या अहोंनी इथं आम्हाला सोडलं. त्यानंतर आम्ही इथे थोडं थांबलो आणि विचारलं, चौकशी केली की कसं जायचं काय नाही असं. आणि तिथे उतरल्याच्या नंतर चौकशी केल्यानंतर मग आम्ही बसलो पी एम टीमध्ये आणि इथून निघालो आम्ही जाण्यासाठी. तर तिथे आम्ही पोहोचलो आणि फोन केल्यानंतर त्या आम्हाला घ्यायला आल्या नणंदबाई आणि त्यांचे मिस्टर गाडी घेऊन घ्यायला आले. आम्ही आलो इथे. आल्यानंतर तुम्ही हा लोकेशन तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीचं इथं त्यांचं घर आहे. त्यांनी हे ग्रीन जाळी का लावली आहे, तर त्यांच्यासमोरच एक घर दुसरं चालू आहे बांधायला आणि इतकी धूळ येते म्हणून त्यांनी असं हे लावलेलं आहे. आणि खूप छान वातावरण आहे इकडचे, खूप नॅचरॅलिटी आहे आणि किती छान त्यांनी झाडे पण लावलेली होते. वरती आम्ही अगोदर पहिले तर घर बघायला आलो, वरती गेलो टेरेसवरती वगैरे. ते सगळं पाहून झाल्यानंतर त्यांनी जेवण बनवलं होतं. फ्रेश होऊन आम्ही जेवण केलं. असं पंचपक्वान्न त्यांनी जेवायला बनवलेलं होतं. आणि मग काय इथे आपल्या राजाची इथे पूजा छान त्यांनी केलेली होती, तेही मी शूट केलं थोडंसं. आणि मी आले शेतामध्ये इकडे, म्हणजे त्यांनी दोन प्लॉट घेतलेले आहेत तिकडे. आणि इतकं छान त्यांनी इथं आपल्या भाज्या वगैरे लावलेल्या आहेत. आंब्याचे झाडं, चिक्कूचे झाडं, घोसावळा, लसूण, कांदे, एवढं छान त्यांनी सर्व माळवं केलेलं आहे. पूर्ण सेंद्रिय खतामधलं हे त्यांनी माळवं केलेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही, अंजीरचं झाड आहे, छोटे छोटे अंजीर पण लागलेले आहेत तिथे. हे आंब्याचे झाड, चिकूचे झाडं, खूप छान असे त्यांनी झाडं केलेलं आहे. आणि तिथे त्यांनी बोर पाडलेले आहे, त्या बोरचं पाणी असल्यामुळे. आणि इथे त्यांनी हे बघा सुंदर अशी गावरान आपली पालक त्यांनी लावलेली आहे. इतकी छान पालक आली आहे ना, छोटी छोटी होती, त्यामुळे आम्ही असं पानं पानं असे खुडून घेत होतो. इतकी छान म्हणजे उपटून घेतली तर किती छोटी आहे ना, त्याच्यामुळे कोवळी कोवळी खूप छान पालक होती. मग त्या म्हटल्या चला आपण असं खुडून घेऊ, म्हणले एका भाजीपुरती तरी त्यांनी कालच काढली होती असं म्हणाल्या. आणि ठीक आहे म्हटलं, थोडीशी त्या मी राहू दे म्हटलं होतं, पण त्यांनी म्हटल्या नाही छान आहे आणि घेऊन जावा. त्यांनी खूप छान अशी इथं सेंद्रिय शेती केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि तिथलीच आम्ही एक बॅग घेतली आणि त्याच्यामध्ये असे खुडून खुडून पानं पानं आम्ही असं घेत होतो. आणि तुम्ही पाहू शकता किती छान हिरवीगार अशी आहे ही पालकाची भाजी. दोन ठिकाणी अशी त्यांनी टाकलेली आहे आणि छान आलेली पण आहे. खूप मस्त त्यांनी केलेलं आहे हे सर्व. आणि पुढे त्यांनी मोहरी पण असं सर्वच लावलेलं आहे. तुम्ही पाहू शकता पालकाची भाजी आणि ही मोहरी आहे आणि ह्या मोहरीला पण त्यांनी असंच छान केलेलं आहे सेंद्रिय खतामध्येच. इतकं छान त्यांनी सर्व गोष्टी केलेल्या आहेत. वांग्याची झाडं, आता उन्हाळा खूप वाढला आहे ना, त्यामुळे थोडंसं वांगे असे झालेले आहेत की पानं थोडीशी गेली आणि वांग्याची खूप मोठे झाडं पण आहेत. आणि इथे कोथिंबीर होती, तर कोथिंबीरला पण थोडीशी धने आले होते, पण काय शेतातली कोथिंबीर म्हणजे छानच लागते. म्हटलं चला थोडीशी कोथिंबीर ही घेतली. आणि कढीपत्त्याचे इथे छोटे छोटे झाडं होते, कढीपत्ताही घेतला. आणि हा पाहू शकता तुम्ही लसूण, लसणाने कशी मान टाकली आहे. खूप उन्हाचा कडाका होता त्यामुळे लसूणाने अशी मान टाकलेली आहे. तर लसणाची पात पण अशी वरची वरची खुडून घ्यायची, म्हणजे कसं थोडी थोडी खुडून घेतली ना तर खालचे लसणाचे गड्डे पण मोठे व्हायला लागतात. आणि तुम्ही पाहू शकता आम्ही दुसऱ्या प्लॉटमध्ये इकडे आलेलो आहे. इथे बघा शेवग्याच्या शेंगाचं झाड पण आहे, घोसावळा हे सुद्धा आहे, घोसावळे त्याचे संपलेले होते. आणि पुढे शेवग्याच्या शेंगा पण आम्ही काढल्या. टोमॅटो हे पाहू शकता तुम्ही, टोमॅटो पण हिरवे होते आणि पिकलेले पण टोमॅटो होते. मी काही थोडेसे हिरवेच टोमॅटो असे घेतले. आणि पुढच्या आम्ही इकडे आले ना तिथं पण त्यांनी कोथिंबीर लावलेली होती नुकतीच. किती झुपकेदार छान अशी कोथिंबीर आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. खूप छोटी होती पण खूप मस्त आलेली होती, हिरवीगार कोवळी कोवळी अशी कोथिंबीर होती. सर्वच आम्ही अशा भाज्या घेतल्या आणि आम्ही आता निघण्यासाठी तयार झालो आणि आलो बाहेर. सर्व माळव्याची पिशवी घेऊन पपई वगैरे त्यांनी सर्वच दिल्या होत्या आणि ते सोडायला आले आम्हाला वाघोलीपर्यंत, म्हणजे बस स्टॉपपर्यंत सोडायला आले. आणि आम्ही बसलो पी एम टीमध्ये निघालो आणि परत आम्ही आलो धारी फाट्याला. तिथंपर्यंतच बस येत होत्या, तिथून पुढे काय बस येणारच नव्हत्या. इतकं गर्दी होती कारण शिवजयंतीचा उत्साह इकडे सर्व मिरवणूक अशी शिव आपल्या शिवबांची चालू होती. आणि पाहू शकता तुम्ही इतकं सुंदर त्यांनी केलेलं होतं सर्व डेकोरेशन आणि ही मिरवणूक एवढी भारी होती. पण रस्ता असा जाम झालेला होता, अशी गर्दी होती. खूप छोट्या मुलांचा अगदी मोठ्यांचा सर्वांचाच उत्साह पाहायला मिळत होता. आपल्या शिवबांचं नाव सगळीकडे गाजत होतं, वाजत होतं, शिवबाराया शिवबाराया असं. आणि सुंदर असं इथे पालखी घेऊन शिवबांची मिरवणूक होत होती. एवढं सुंदर हे दृश्य, नयनरम्य दृश्य होतं. आणि मी अशी पहिल्यांदाच ही पालखीची मिरवणूक आहे शिवबाची ही पाहत होते. ढोल पताका ताशा इतकं छान आणि पाहू शकता अशी उधळण, खूप रंगबेरंगी असे फटाके आणि इतकी छान उधळण फुलांची सर्वच होती. खूप मस्त वाटत होतं, भारी वाटत होतं पाहून, खूप आनंद झाला. काही वेळाने आम्ही इथे थांबलो आणि सर्व ह्या गोष्टीचा आनंद घेतला. गर्दीही खूप होती, पुढे जायचं होतं पण गर्दीही असल्यामुळे आणि हे आम्ही पाहत राहिलो थोडा वेळ. आपण असं तर बाहेर पडत नाही पाहण्यासाठी, आपण म्हटलं चला आहे तर आपण एका निमित्ताने ट्रॅफिकमुळे असेल कशामुळे इथेच आपण थांबलो आहे. तर असं छानसा व्हिडिओ घेतला, खूप छान वाटत होतं. आणि तिथे जाऊन मला काही फोटो काढता आला नाही, पण असा मी व्हिडिओ क्लिक केलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान डेकोरेशन केलेलं आहे. ह्या छत्र्या वगैरे खूपच छान वाटत होतं, खूप भारी वाटत होतं. आणि अशा पद्धतीनं आम्ही पाहत पाहत त्यांच्यासोबत सोबतच असं चालू लागलो. आणि शेवटी मग ही थोडीशी गर्दी ओसरल्यानंतर आम्ही आपल्या घराकडे वापस निघालो. आणि जाता जाता रस्त्यामध्ये पण अनेक ठिकाणी आपल्या शुभांचं चालू होतं. एवढे छान जल्लोषात आपल्या शुभांचं स्वागत हे करत होते की स्व आपल्या शुभांची जयंती साजरी करत होते, जन्मोत्सव साजरा करत होते सर्वजण. जिथे तिथं खूप भारी वाटत होतं. घरी आलो, फ्रेश झालो आणि ह्या भाज्या काढल्या, तुम्ही पाहू शकता. मी सकाळी जाताना माझ्याकडे जास्त फुलं नव्हते, एकच गुलाबाचं फुल होतं. मी शुभांना असं त्या गुलाबाच्या फुलांनी असं केलं अभिषेक आणि गेले. आणि घरी आल्यानंतर बघते तर काय, माझ्या अहोंनी, माझ्या मुलींनी असं छान शुभांची आपल्या पूजा केली. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.